चालू असलेला हा श्रीमद्भागवत ज्ञानयज्ञ सोहळा.
ओके.
आज महद्भाग्याचा दिवस, महापर्वणी. वारकरी संप्रदायामध्ये अतिशय खूप मोठा योग असा मानला जातो तो म्हणजे एकादशी पंधरवाडीची. आणि त्यातल्या त्यात ही एकादशी चातुर्मास्याच्या समाप्तीच्या दिवशी हा पुण्यकाळ आपल्याला दरवर्षी प्राप्त होत असतो. आणि त्यातल्या त्यात आज दुधामध्ये साखर पडली भगवंताच्या कृपेने. तो म्हणजे योग असा की यात्राही चालू आहे, भागवत श्रवणही चालू आहे, गोमती नदीचं स्नानही आपलं झालेलं आहे, आणि त्यातल्या त्यात आज एकादशी पर्व काळ, अमृत योग म्हणायला हरकत नाही. आणि आपण सर्वजण या सगळ्या गोष्टीचे साक्षी आहोत. नित्य एकादशी व्रत आपण आपल्या जीवनामध्ये आचरण केलं पाहिजे. संतांनी आपल्याला सांगितलं, व्रत एकादशी करीन उपवास, कंठी मिळवा तुळशी, व्रत करा एकादशी. तुकाराम महाराजांनी आपल्याला सांगितलं, कंठामध्ये तुळशीची माळ, पंढरीची वारी आणि व्रत एकादशी हे वारकरी संप्रदायाचं द्योतक आहे. पंढरपुरामध्ये आज खूप मोठा आनंदाचा दिवस असतो. आज त्यानिमित्तानं आज आपल्या सर्व संस्थान समितीकडून, सर्व शिष्य संप्रदायाकडून आज इथे पंढरीनाथाला अभिषेक झालेला आहे. त्या पांडुरंगाकडून आपण एकच आशीर्वाद प्राप्त करायचा की देवा, या भवसागरातून आम्हाला तारुण्य. सद्गुरूला जो आपण तो म्हणजे मोक्ष. माझी मनीचा जाणून या भाव, तो करी उपाव करू का, हरिपाठामध्ये सांगतात. आवडीचा मंत्र सांगितला सोपा, जेणे नोहे गुंफा कोठे काही. लावणिया हात कुरवाडीला माथा, सांगितली चिंता न करावी. सद्गुरूंचं वाक्य. आणि असे सद्गुरू आणि परमात्मा. सूरदासांच्या जीवनामध्ये एक चरित्रकथा अशी सांगितली जाते. असं म्हणतात ते दोन्ही डोळ्यांना आंधळे होते, पण त्यांचा अधिकार मात्र फार विलक्षण होता. भगवंताचं भजन केल्याबरोबर देवाला त्यांचं भजन आवडायचं. देव स्वतःहून तिथे येऊन बसायचं. काय अधिकार असतात. आणि एके दिवशी श्री रामचंद्र प्रभूंनी त्यांची परीक्षा घ्यायची ठरवली. त्यांच्या सद्गुरूलाही घेऊन रामचंद्र प्रभू त्या ठिकाणी त्यांच्या झोपडीमध्ये आलेले आहेत आणि भजन करत असताना त्यांच्या लक्षात आलं, पहिल्यांदा देव जर जवळ येत असेल तर काही काही शास्त्रामध्ये संकेत दिलेले आहेत. आपल्याला तुळशीचा गंध यायला सुरुवात होतो, चंदनाचा वास यायला सुरुवात होतो, अनेक शक्ती आपल्या जवळ यायला चालू होतात.